नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2024 हे आपल्या सिंह राशीसाठी कसं असणार आहे, रविग्रहाची ही रास या विषयाच्या माहितीचा. सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. वास्तू आणि ज्योतिष विषयातल्या विविध गोष्टींची माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. हे राशी भविष्य आपण सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे चंद्र राशी, जन्मराशी आणि लग्न राशी ह्या दोन्ही राशींचं एकत्रित मर्जर करून पाहतो आहोत. त्यामुळे आपल्या कुंडलीमधल्या दोन्ही राशी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. लग्न राशीचा पण व्हिडिओ पहा आणि चंद्र राशीचा पण पहा आणि त्याच्यातला सुवर्ण मध्य साधून घ्यायचा आहे. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना म्हणजे या राशी भविष्यातल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही. कारण तुमच्या मूळ कुंडलीमध्ये जे ग्रहयोग आहेत ते कसे आहेत, कोणता ग्रह शुभ आहे, अशुभ आहे, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यांच्यावर ह्या गोचर ग्रहाचा जो प्रमाण आहे, परिणाम तो आपल्याला मिळत असतो, हे विसरून चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग अवश्य तपासून घ्या. परंतु काही महत्त्वाचे मिळणारे ढोबळ जे परिणाम आहेत, मग ते कदाचित शुभ असतील किंवा अशुभ सुद्धा असतील, ते मात्र अवश्य अनुभवायला मिळतील ढोबळ परिणाम. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध या विषयातली काही विशेष माहिती आपल्याला घ्यायची आहे. ती म्हणजे राशीला कोणत्या महिन्यात काय बरं लाभ विशेष होऊ शकतो किंवा कुठला महिना आपल्याला सांभाळायचा आहे याची सुद्धा विशिष्ट माहिती आपण घेणार आहोतच. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठल्या करायच्या धार्मिक आध्यात्मिक साधना आणि उपासना अगदी साध्या, सोप्या आणि थोडक्यात, हे सुद्धा शेवटच्या भागात व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग जाणून घेऊया हे नवीन वर्ष आपल्या सिंह राशीला. ही सिंह म्हणजे राशीचक्रातली पाचवी रास, मेष, वृषभ, मिथुन, कर्क राशीनंतर येणारी. कसं असणार आहे हे वर्ष? तर वार्षिक राशीफळाचा अभ्यास करण्यासाठी चार ग्रह अभ्यासावे लागतात, गुरु, शनी, राहू, केतू. आणि या महत्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास फार महत्वाचा ठरतो. तोच अभ्यास करून आपण माहिती घेणार आहोत. त्यापैकी सुरू करूया या वर्षातल्या गुरुच्या ग्रह गोचराचं फळ आपल्याला काय असणार आहे, काय मिळणार आहे आपल्या राशीसाठी. गुरुग्रहाचं सध्याचं जे गोचर भ्रमण सुरू आहे आपल्याला, ते आपल्या भाग्यस्थानातून म्हणजे नवम स्थानातून मेष राशीमधून, आणि हे राहणार आहे 1 मे 2024 पर्यंत, म्हणजे बऱ्यापैकी महिन्याचा पहिला 6 महिन्याचा कालखंड. भाग्यातील हा गुरुग्रह आपल्याला आपल्या स्वतःच्या कर्मावर जास्त जोर द्या अशी सूचना देतो आहे. भाग्यावर विसंबून राहून केलेल्या कामापेक्षा आपल्या हुशारीने, अनुभवाने आणि कष्ट घेऊन केलेल्या कामाची सरशी ही जास्त मोठ्या प्रमाणात होण्याचे योग या पहिल्या 4 महिन्यामध्ये आहेत, म्हणजे 1 मे 2024 पर्यंत. मात्र भाग्यस्थानातील हा गुरुग्रह आपल्याला धार्मिक आणि आध्यात्मिक आनंद देणारा, अनुभूती देणारा मात्र राहणार आहे. काही सुंदर आध्यात्मिक अनुभव सुद्धा या काळात आपल्याला मिळताना दिसत आहेत. तसेच याच काळामध्ये धर्मस्थानातील यात्रा चांगल्या घडतील. काही वेळेला तर अचानकपणे अगदी ध्यानी मानी नसताना कुटुंबाबरोबर, मित्रपरिवाराबरोबर धार्मिक यात्रेचं नियोजन या काळात होताना दिसेल आणि ते लाभदायक ठरणार आहे. आपल्या पंचम आणि अष्टम स्थानाचा गुरुग्रह हा स्वामीग्रह असून सध्या त्याचंच गोचर भ्रमण आठव्या घराच्या पुढच्या घरातून म्हणजे नवव्या घरातून सुरू आहे, ज्याला आपण भाग्यस्थान म्हणतो. त्यामुळे आपण घेतलेला निर्णय बऱ्यापैकी आपल्याला यश मिळवून द्यायला मदतगार ठरतील. तर आपणच आपल्या प्रत्येक कामामध्ये स्वतः जातीने लक्ष घालणं किंवा घालावं हे महत्त्वाचं राहील, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. गुरुग्रहाची पाचवी दृष्टी ही शुभदृष्टी मानली जाते. म्हणजे तीन दृष्ट्या असतात, त्यापैकी पाचवी दृष्टी ही कुंडलीच्या पहिल्या घरावर म्हणजेच आपल्या राशीवर, सिंह राशीवर पडत असल्यामुळे समाजातील, कुटुंबातील मानसन्मान आपल्याला मिळताना बऱ्यापैकी दिसते. आपल्या कार्याचा गुणगौरव समाजाकडून आणि कामाच्या ठिकाणी सुद्धा होताना दिसेल. तर जी मंडळी सरकारी कामकाजामध्ये कार्यरत आहेत त्यांना कामाच्या ठिकाणी प्रमोशन, उच्च पद, महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळताना सुद्धा या गुरुग्रहाची दृष्टी प्रथम स्थानावर आपल्याला मिळताना त्याचे अनुभव देईल. हा एक प्रकारचा आपल्या कामाचा गुणगौरवच असणार आहे. त्यातच मनासारखी ट्रान्सफर मिळवण्यासाठी विचार करत असाल तर प्रयत्न वाढवायला हरकत नाही या पहिल्या कालखंडात. तसेच गुरुग्रहाची सातवी दृष्टी ही पराक्रम स्थानावर पडत आहे. पराक्रम म्हणजे कुंडलीतलं तिसरं घर, तृतीय स्थान, ज्यामुळे कामात काही महत्त्वपूर्ण बदल करण्याच्या विचारात असाल, आपण जे काही काम करत असाल नोकरी व्यवसायात, तर योग्य मार्गदर्शन आणि प्रशिक्षण घेऊन असे धाडसी पाऊल आपण अवश्य उचलू शकता. यासाठी आपल्या कुटुंबाकडून, भावंडांकडून चांगलं सहकार्य आणि मदत सुद्धा मिळण्याचे योग आहेत. तसेच कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास सुद्धा होतील, जे कामाच्या प्रगतीसाठी, त्याच्यामधल्या बदलासाठी महत्त्वाचे राहतील. त्यामुळे असे प्रवास अवश्य करू शकता. जी मंडळी लेखन कार्यात, पब्लिकेशन, सोशल नेटवर्किंग, पत्रकारिता, media, event management, blog writers, content writers, शैक्षणिक क्लासेस अशा विषयांशी निगडीत कार्य करतायत त्यांना तर हा कालखंड विशेष लाभदायक ठरणार आहे, महत्त्वाचा राहणार आहे. आपलं ध्येय निश्चित करण्यासाठी आणि ठरवलेलं ध्येय सिद्ध करण्यासाठी, यश मिळवण्यासाठी साहित्य, कला, क्रीडा क्षेत्रातील आपलं योगदान या काळात आपल्याला मानसन्मान मिळवून देणारं राहील, तर काही चांगली महत्त्वाची पदं सुद्धा मिळतील. तर गुरुग्रहाची नववी दृष्टी, कारण तीन दृष्ट्या असतात, त्यापैकी नववी दृष्टी ही पंचम स्थानावर पडत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाला हा कालखंड मनासारखं यश मिळवण्यासाठी सहाय्यकारक राहणार आहे. MPSC, UPSC सारख्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत सरकारी क्षेत्रात पदार्पण करण्यासाठी, अशा परीक्षांची जर आपण तयारी करत असाल तर ती करण्यासाठी, परीक्षा यशस्वीपणे देण्यासाठी गुरुग्रहाची साथ तर उत्तम राहणार आहे. तेव्हा विद्यार्थ्यांनी अवश्य योग्य नियोजन करून आपला अभ्यास मात्र वाढवावा. गुरुग्रहाची शुभ साथ आहे, प्रयत्नांची मात्र आपल्याकडून कमतरता नको. शिवाय गुरुग्रह याच पंचम स्थानापासून पाचव्या घरामध्ये म्हणजे भाग्यस्थानामध्ये भ्रमण करतोय, जे आपण सुरुवातीलाच पाहिलं, पाचव्या घरापासून पाचवं म्हणजे नवव्या घरात.
ज्यामुळे विद्यार्थ्यांना ज्या उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा अवश्य ही संधी उत्तम राहील. त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र जोरकसपणे वाढवा. तर काहींना उच्च शिक्षणाच्या संदर्भात एखादी शिष्यवृत्ती मिळवून परदेशामध्ये शिकण्याचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी सुद्धा हा शेवटचा म्हणजे मधल्या काळातला एप्रिल मे महिन्यापर्यंतचा कालखंड गुरुच्या अनुभूतीचा अनुकूल राहणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या करिअर संबंधात द्विधा मनस्थिती आहे, कळतच नाही की नक्की कुठला बरं शिक्षणाचा मार्ग करिअरसाठी निवडावा की जे शिक्षण आपल्याला करिअरसाठी उत्तम राहील, त्यांना या काळात आपल्या गुरुजनांचं, कुटुंबातलं, समाजातील वडीलधाऱ्या मंडळींकडून योग्य असं मार्गदर्शन सुद्धा मिळेल. आणि हे मार्गदर्शन मिळाल्यामुळे करिअरची संभ्रम अवस्था दूर व्हायला सुद्धा गुरुग्रहाची पाचव्या घरावरची दृष्टी विद्यार्थ्यांसाठी शुभ राहते. पंचम स्थान हे संततीसाठी पाहिलं जातं, त्यामुळे संतती नियोजनासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील. तर सिंह राशीच्या पालकांना आपल्या मुलांकडून असलेल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या मनासारख्या पूर्ण होताना सुद्धा दिसतील. ज्यांना आपल्या मुलांच्या विवाहाची चिंता सतावत आहे अशा सिंह राशीच्या पालक वर्गांना अवश्य मुलांच्या विवाहासाठी प्रयत्न वाढवायला हरकत नाही. पंचमावरील गुरुग्रहाची ही शुभदृष्टी यामध्ये यश मिळवायला आपल्याला मदत करेल. गुरुग्रहाचं 1 मे 2024 नंतर किंवा 24 पासून म्हणूया 10व्या घरातून म्हणजे 9व्या घराच्या पुढच्या घरातून कर्मस्थानातून गोचर भ्रमण पुढील वर्षभरासाठी म्हणजे डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. अशा वेळी गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्याला धन, सुख आणि रोगस्थानावर पडताना दिसते, ज्यामुळे आपल्या आर्थिक उत्पन्नाचे स्रोत वाढताना दिसतील. काही जुन्या गुंतवणुकी आपण केलेल्या असतील भूतकाळात, त्या आपल्याला बऱ्यापैकी या काळात वाढीव लाभ मिळवताना दिसतील. त्यामुळे अवश्य आपल्या जुन्या गुंतवणुकीवर एकदा लक्ष टाका. मे ते डिसेंबर या काळात ज्या ज्या गोष्टींमध्ये फायदा दिसतो आहे त्याचा अवश्य लाभ पदरात पाडून घ्या, त्याला आपण प्रॉफिट बुकिंग करा असं म्हणतो. तर नव्याने नोकरीच्या बरोबरीने एखादा पार्ट टाइम व्यवसाय आर्थिक प्रगतीसाठी करणार असल्यास अवश्य प्रयत्न करा, निर्णय घ्या. अर्थात योग्य मार्गदर्शन आणि अभ्यास करायला मात्र विसरू नका. सुख म्हणजे वास्तुस्थानावर गुरुग्रहाची म्हणजे चौथ्या घरावर गुरुग्रहाची दृष्टी ही जुना वास्तूच्या विक्रीच्या प्रयत्नांचा योग्य जोर जर आपण वाढवला तर आर्थिक फायदा मिळवून देईल. तसेच ज्यांना नवीन वास्तूमध्ये गुंतवणूक करायची आहे किंवा नवीन वास्तू विकत घ्यायची त्यांनी अवश्य निर्णय घ्यायला हरकत नाही, प्रयत्न करावेत. भूमी, भवन, वाहन यांच्या नवीन खरेदीचे योग सुखस्थानावरील ह्या गुरुग्रहाची दृष्टी निर्माण करते आहे. तसेच बऱ्याच काळापासून रखडलेली जमिनीच्या, घराच्या खरेदी विक्रीची कामं सुद्धा जे काही व्यवहार आहे ते बऱ्यापैकी पुढे सरकताना दिसतील. काही अडलेल्या गोष्टी पुढे सरकतील. तर यो रोगस्थानात ज्याला आपण शत्रुस्थान म्हणून म्हणतो, पत्रिकेतलं सहावं घर, त्याच्यावर अशा कुंडलीमधल्या सहाव्या घरावरील ही जी गुरुग्रहाची दृष्टी आहे ती आपल्या आरोग्याच्या जुन्या क्लिष्ट तक्रारी दूर करायला योग्य डॉक्टरी सल्ला मिळवून द्यायला मदत करेल. तर आपल्या कामाच्या ठिकाणी सतत आपल्याला विरोध करणाऱ्या, कामात अडचणी निर्माण करणाऱ्या गुप्त शत्रूंच्या कारवायांपासून सुद्धा सुटका होण्याचा शुभयोग ही गुरुग्रहाची दृष्टी या योगाने सफल होताना दिसेल. दैनंदिन जीवनात कामातून मिळणारे लाभ हे विनाविलंब सुद्धा मिळायला लागतील. त्यामुळे आपल्या आत्मविश्वासामध्ये एक चांगल्या प्रकारची वाढ झालेली दिसेल. सहाव्या घरामध्ये शनीची मकर राशी असून त्यावर पडणारी शुभ गुरुग्रहाची दृष्टी ज्यांना बराच काळापासून आरोग्याच्या बाबतीत संधिवात, हाडांची दुखणं, केस गळतीचा त्रास, दाताचे काही प्रॉब्लेम्स असतील, दातदुखी वगैरे सुरू आहे, त्यांना यावर सर्वांपासून योग्य औषधोपचार मिळून, योग्य डॉक्टरी सल्ला मिळून आरोग्याच्या दृष्टीने लाभ होताना दिसतील. थोडक्यात काय, तर गुरुग्रहाचे या नवीन वर्षातील गोचर भ्रमण संपूर्ण वर्षभरासाठी अतिशय शुभ आणि लाभदायक राहणार आहे. अर्थात कष्ट करणं मात्र आपल्या हातात, दिलेल्या सूचना मात्र तंतोतंत पाळाव्या लागतील, अवश्य पाळा. आता आपण माहिती घेऊया ती म्हणजे शनीच्या गोचर भ्रमणाची. कारण गुरु नंतर बलाढ्य ग्रह म्हणजे शनी, आणि हा शनी ग्रह या वर्षात मात्र आपली राशी बदलत नाही. तर या राशीच्या सातव्या घरातून आपल्यापासून कुंभ राशीतून म्हणजे मूळ त्रिकोण राशीतून शुभ स्थानातून शुभ घरातून तो गोचर भ्रमण करत आहे, ज्यामुळे शश नामक महापुरुष राजयोग शनी महाराज करतायत. त्यामुळे आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबरचे संबंध सुमधुर राहायला मदत तर होईलच, पण ज्यांचे बऱ्याच काळपर्यंत विवाह रखडलेले आहेत ते जुळून येण्यासाठी, योग्य जोडीदार, मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी हा शनीचा शुभयोग आपल्याला सर्वतोपरी मदत करताना दिसत आहे. सातवं घर, सप्तम स्थान हे व्यवसायातील यशासाठी सुद्धा आपल्या व्यापारी मंडळींसाठी अभ्यासलं जातं. त्यामुळे व्यावसायिक मंडळींना गुरुग्रहाची साथ तर आहेच, परंतु शनिग्रहाची साथ सुद्धा मिळत आहे, कारण शनी याच घरात आहे. विशेष करून जी मंडळी शेती, शेतीपूरक व्यवसाय, बांधकाम, बागकाम, फळं, भाज्या, खतं, लोखंड, तेल, पेट्रोलियम पदार्थ, petrol pump, export, import, handicraft, पारंपरिक व्यवसाय, खाणकाम, ऑटोमोबाईल, कोळसा, माती, सिमेंट, कायदा, law, accounting, share market, investment consultant, सल्लागार, मग ते LIC मधले असतील, म्युच्युअल फंडातले असतील, अशा सल्लागारांसाठी या क्षेत्रात जी मंडळी व्यवसाय करता आहेत किंवा नव्याने या व्यवसायात पदार्पण करणार आहेत त्यांच्यासाठी विशेष लाभदायक राहणार आहेत शनी महाराज सातव्या घरात. कारण शनी ज्या घरात असतो ना त्या घराची गुणवत्ता वाढवतो, चांगलं फळ देतो. जी मंडळी लॉंग टर्म गुंतवणूक करण्याचा विचार करतायत या वर्षभरात त्यांनी अवश्य योग्य सल्ला घेऊन इन्व्हेस्टमेंटचं नियोजन जे आहे त्या अवश्य करायला हरकत नाही. शनी महाराजांची कृपा राहणार आहे. तसेच एखादे मोठं कर्ज घेतलं असेल, <coughs> कर्ज सुरू असेल तर त्याच्या परतफेडीचे मार्ग सुद्धा या वर्षात निघतील, त्यावर अवश्य एकदा अभ्यास करा, मार्ग निघेल. आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबर मिळून जर एखादा व्यवसाय सुरू करणार असल्यास अवश्य तशा पद्धतीने सुद्धा प्रयत्न करू शकता. तर ज्यांची कोर्ट कचेरीची कामं सुरू आहेत, अगदी बऱ्याच काळापासून आहेत, आणि कोर्ट कचेरीचं काम म्हणजे प्रचंड विलंब, त्यांना सुद्धा काही आशेचे किरण या वर्षात दिसतील आपल्या कोर्ट कचेरीच्या केस संदर्भात. बऱ्याच ठिकाणी तर आपल्याला विजय होताना सुद्धा मिळेल. तर आपल्या मालकी हक्कासाठी कायद्याची एखादी लढाई सुरू करण्यासाठी सुद्धा हे वर्ष आपल्यासाठी शनी महाराजांच्या सातव्या घरातील उपस्थितीमुळे अनुकूलता वाढवत आहेत. अर्थात कोर्टाची पायरी शहाण्या माणसांनी चढायची नसते आणि ती चढण्यापूर्वी होईल तेवढं सामंजस्याने गोडी गुलाबीने जर प्रश्न सोडवता असता आणि सुटत असेल तर अवश्य प्रामाणिक प्रयत्न आधी करून पहा आणि मग पुढचा प्रयत्न. शनी ज्या घरात असतो त्या संदर्भात शुभ फळं देतो, जी आपण आत्ता अभ्यासली, ऐकली, समजून घेतली. परंतु शनी महाराजांची दृष्टी मात्र कुंडलीतल्या ज्या ज्या घरावर पडते त्याविषयी मात्र थोडं सांभाळावं लागतं. कारण शनी ग्रहाला तीन दृष्ट्या असतात, तिसरी दृष्टी, सातवी आणि दहावी. काय बरं सांभाळायचंय? तर पहिल्यांदा म्हणजे तिसरी दृष्टी शनीची पडत आहे ती म्हणजे आपल्या भाग्यस्थानावर, नवम स्थानावर, ज्याविषयी आपण आधीच माहिती घेतली की तिथे गुरु महाराज आहेत. त्यामुळे आपल्याला आपल्या भाग्याच्या भरोश्यावर राहून चालणार नाहीच, तर स्वतःच्या कार्यावर स्वतः जातीने लक्ष घालून काम करावं लागेल, मेहनत घ्यावी लागेल. शनीची सातवी दृष्टी पडते ती आपल्या प्रथम स्थानावर, म्हणजे सातव्या घरातून पहिल्या घरावरती, लग्न स्थानावर, ज्यामुळे कोणत्याही गैरव्यवहाराच्या प्रकरणामध्ये आपण कार्यरत असाल, नसावेत पण असाल काही कारणामुळे, तर आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा अशुभ परिणाम होऊन जनमानसातली जी काही आपली पतप्रतिष्ठा आहे अशा वेळी ती पणाला मात्र लागेल, काळवंडण्याची शक्यता वाढते आहे. तेव्हा अवश्य अशा कार्यापासून आणि अशा लोकांपासून सुद्धा लांब राहिलेलं आपल्यासाठी उत्तम राहील. कारण मंडळी आपली म्हण आहेच, कोळशाच्या कामात कोयले की दलाली में हात जे असतात ना ते आपले काळे होतात. आणि म्हणूनच अशा लोकांपासून, अशा प्रसंगापासून, अशा कामापासून लांब राहिलेलं, स्वतःला लांब ठेवलेलं उत्तम राहील. तसेच आपल्या विरोधकांच्या हाती आपल्याला त्रासदायक राहील असा कुठलाही मुद्दा बाहेर येणार नाही याची काटेकोरपणे दक्षता घेण्याची सूचना त्या शनिग्रहाची आपल्या जी राशीवरती दृष्टी पडत आहे ती मात्र सांगते, नाहीतर आपल्या व्यक्तिमत्वाला कुठेतरी काळोखी लागण्याचा योग आहे. तसेच आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण ठेवून राहावं लागणार आहे. रागामध्ये एखाद्याला बोललेला शब्द पुढे जाऊन आपल्या अडचणी वाढवू शकतो, आपले गुप्त शत्रू निर्माण करू शकतो. तेव्हा सांभाळून बोला, रागावर नियंत्रण ठेवा. बऱ्याचदा काय होतं मंडळी, खरं, परखड आणि स्पष्ट बोलण्यामुळे सुद्धा आपल्या गुप्त शत्रूंची संख्या विनाकारण वाढते. काही गोष्टी सोडून देणं शहाणपणाचं ठरतं, याला राजकारण सुद्धा म्हणू शकता, अवश्य ते करा. तर नातेसंबंधात आणि व्यवहारामध्ये विनाकारण एखादा मुद्दा प्रतिष्ठेचा सुद्धा बनवू नका, सोडून द्या. शनीची दहावी दृष्टी आपल्या चौथ्या स्थानावर म्हणजेच वाहन, घर, सुख या स्थानावर पडत असल्यामुळे वाहन आणि घर यांच्या खरेदी विक्रीसाठी गुरुचा व्यवहार जरी चांगला असला तरी अशा खरेदी विक्रीच्या व्यवहारात कागदपत्रांची योग्य अशी पूर्तता आहे का, कागदपत्र पूर्ण आहेत का, याची तपासणी मात्र अवश्य करून घ्यावी लागेल, नाहीतर व्यवहारामध्ये नुकसान किंवा समोरच्याकडून आपली फसवणूक होऊ शकते. आपल्या कामाचं नियोजन करूनच काम हातात घ्यावं लागेल, नाहीतर रात्रीची झोप तर उडेलच, परंतु उगाच चिंता मात्र वाढतील आणि सतावतील. आणि म्हणूनच कोणालाही आवाजवी शब्द आणि आश्वासन या काळात देऊ नका. व्यवहारामध्ये पारदर्शकता आणली तर त्रास होणार नाही. स्पष्टता आणा, परखडपणा मात्र सांभाळून वापरा. परंतु याच सुखस्थानावर 1 मे 2024 नंतर गुरुग्रहाची दृष्टी पडते, ज्यामुळे भूमी, भवन, वाहन यामधली जी काही कामं आहेत अडून राहिलेली आहेत ती पूर्ण व्हायला मदत होईल. आता जाणून घेऊया राहू केतूचं फळ या वर्षभरात आपल्या राशीसाठी काय बरं सांगताय. राहू आठव्या घरातून हा सुद्धा संपूर्ण वर्षभर राहणारे राशी बदलणार नाही, तर केतू कुटुंब स्थानातून म्हणजे धनस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे संपूर्ण वर्षभरासाठी. राहूसारखा अशुभ समजला जाणारा ग्रह आठव्या घरासारख्या अशुभ स्थानातून जेव्हा भ्रमण करतो ना, त्यावेळी तो शुभ परिणाम देतो. हा आठव्या घरातील राहू आपल्याला धार्मिक यात्रा घडवेल, जी गुरुच्या मुळे सुद्धा घडणार आहे. यात्रेनिमित्त या वर्षात बऱ्यापैकी फिरण्याचे योग राहते. राहू केतूच्या प्रभावामुळे आपलं मन आणि विचार काही धार्मिक गोष्टींमध्ये रमायला लागेल. अर्थात धार्मिक गोष्टी अंधश्रद्धेने नाही तर सायंटिफिक मार्गाने आपल्याला समजायला पण लागतील. तर धर्मकार्याच्या निमित्ताने आर्थिक खर्च सुद्धा बऱ्यापैकी वाढतील. एखाद्या धार्मिक आणि आध्यात्मिक शिबिरात सहभागी होण्याची संधी सुद्धा या वर्षामध्ये आपल्याला मिळताना दिसेल. तशी संधी येईल, आवड निर्माण होईल. तर काहींना ज्योतिष, वास्तू, मंत्र, अंकशास्त्र अशा गूढ विषयाच्या अभ्यासाकडे सुद्धा कल वाढताना दिसेल. तसेच मंत्र, साधना, उपासना यांच्या योग्य वापराने जीवनातील बऱ्याच प्रश्नांची उकल मन आणि बुद्धी शांत ठेवून आपण स्वतः करू शकाल. मन आणि विचार शांत व्हायला सुद्धा मदत होईल. तर ज्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यास करायचा आहे, जसं की computer science, engineering, mechanical, robot engineering, space science अशा मंडळींसाठी सुद्धा हा राहू केतूचा जो योग आहे तो शुभ फल देणारा राहणार आहे. त्यामुळे IT क्षेत्रामध्ये जी मंडळी काम करतात ना, त्यांनी अवश्य आपलं नॉलेज अपडेट अपग्रेड करायला हरकत नाही. या वर्षामध्ये आपल्याला आपल्या सासूरवाडीच्या मंडळींबरोबर मात्र जे काही संबंध आहेत त्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारचं वितुष्ट येणार नाही, कुठलाही गैरसमज निर्माण होणार नाही याची काळजी मात्र घ्यायची आहे. तसं पाहता हे नवीन वर्ष आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी उत्तम राहणार आहे. आपल्या विरोधकांना सुद्धा आपण खूप चांगल्या प्रकारे नामहरण सुद्धा करू शकणार आहात. असं हे वर्ष आपल्या बाजूने आहेच, अनुकूलता दाखवतंय. पण या शनीच्या दृष्टीमुळे काही गोष्टींमध्ये जर सावधानता बाळगली तर अधिक चांगलं यश आपण या वर्षात मिळवू शकाल. आता माहिती घेऊया आपल्या राशीचा स्वामीग्रह रवी हा काय बरं फळ करतोय, कारण रवी दर महिन्याला आपली राशी बदलतो. त्यापैकी 13 एप्रिल ते 14 मे या महिन्याभराच्या काळात रवी त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे मेष राशीमध्ये असणार आहे. आणि आपल्या कुंडलीमध्ये मेष राशी ही भाग्यस्थानात असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कार्याच्या निमित्ताने काही चांगल्या संधी हे बऱ्यापैकी निर्माण होण्याचे योग जास्त निर्माण होतील. तर या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या प्रयत्नांना, आपल्या अभ्यासाला आणि आपल्या कष्टाला भाग्याची सुद्धा साथ मिळेल. भाग्य त्यांना साथ देतं जे कष्ट करतात. आणि या काळात ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचंय, तर ज्यांना नोकरी, व्यवसाय याच्या निमित्ताने परदेशाशी व्यवहार करायचा आहे, परदेशात जायचं आहे, त्यांनी अवश्य आपले प्रयत्न वाढवावेत. बऱ्यापैकी भाग्य साथ देणारं ठरतंय. प्रयत्न करून बघा. विशेष करून जी मंडळी सरकारी नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांनी विशेष आपल्या या संधीकडे लक्ष देणं महत्त्वाचं राहील. एखादी संधी यश मिळवून देईल सरकारी नोकरीसाठी. तसेच हा कालखंड मेडिकल विषयामध्ये करिअर करणाऱ्या मंडळींना विशेष यश देणारा आहे. सर्जन, डॉक्टर, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह अशा कार्यामध्ये असलेल्या मंडळींना सामाजिक मानसन्मान आपल्या कामाच्या निमित्ताने मिळताना दिसतील. उत्तम योग जुळून आलेला आहे. तर ज्यांना आपलं स्वतःचं क्लिनिक सुरू करायचं आहे, स्वतःचं मेडिकल स्टोअर सुरू करायचं आहे, एखादं फिटनेस सेंटर सुरू करायचं आहे, अशा मंडळींना हा रवीचा कालखंड यश आणि भाग्यदायक राहणार आहे. निदान या काळात तशा पद्धतीची सुरुवात करणं उत्तम राहील, भाग्यकारक राहील. असाच अनुभव देणारा रवीचं दुसरं भ्रमण म्हणजे 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर या महिन्यात असणार आहे. शिवाय हा कालखंड स्वतःच्या व्यक्तिमत्वावरती काम करण्यासाठी सुद्धा अनुकूल राहील. व्यक्तिमत्व विकास, सामाजिक मानसन्मान या काळात सुद्धा आपल्याला मिळताना दिसतील. एखाद्या मोठ्या कामाची जबाबदारी जी आपली पात्रता आहे, योग्यता आहे, त्यानुसार आपल्याला या काळात मिळताना दिसेल, ज्यामुळे समाजातली आपली पतप्रतिष्ठा सुद्धा अजून जास्त वाढताना दिसेल. तर या काळामध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांना करिअर करायची इच्छा आहे त्यांनी अवश्य या क्षेत्रात पदार्पण करण्याची योजना आखू शकता, विचार करू शकता, अंमल करू शकता. हा कालखंड म्हणजे आपल्याला आपल्या कार्यातून आणि आपल्या विचारातून दुसऱ्यांना प्रेरणा देणारा राहणार आहे. त्यामुळे दुसऱ्यांसाठी तुम्ही एक आदर्श तुमच्या कामाच्या निमित्ताने या काळात निर्माण करण्याचा योग अतिशय सुंदर जुळवून आलेला आहे. कारण प्रथम स्थानावरच रवी महाराज गोचर भ्रमण करतायत आपल्याच राशीमधून. सरकारी अधिकारी वर्गासाठी या काळात प्रमोशन, इन्क्रीमेंट यासारखी उत्तम संधी देणारा हा काळ राहतो आहे रवी ग्रहाचा. मात्र 17 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबर 17 आणि 16 म्हणजे एक महिन्याचा कालखंड, या काळामध्ये रवी त्याच्या नीच राशीमधून म्हणजे तूळ राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे, जे आपल्यासाठी बऱ्यापैकी अशुभ समजलं जातं. काही अशुभ परिणाम त्या काळात मिळतात. विशेष करून सरकारी नोकरीमध्ये असलेल्या, वरिष्ठ पदावरती काम करत असलेल्या मंडळींना आपल्या नावलौकिकाचा किंवा नावलौकिक जो आहे त्याला धक्का लागण्याची शक्यता वाढते. तेव्हा आपल्या कामाच्या संदर्भात फार काळजी घेऊन वागावं लागणार आहे या काळामध्ये. कुठल्याही चुकीचे आरोप प्रत्यारोप या काळात आपल्यावरती होऊ नयेत याची आपल्याला खबरदारी घ्यावी लागणार आहे. कुठलेही गैरव्यवहार आपल्याला आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये उभा करण्याचा हा योग राहणार आहे, तेव्हा मंडळी फार सांभाळा. तसेच इतरांनी कोणतेही आवाजवी, इतर मंडळी जी आहेत, आपण मगाशी सरकारी आणि अधिकारी वर्ग बघितलं तर इतर मंडळींनी कुठलंही आवाजवी धाडस या काळात दाखवणं म्हणजे आ बैल मुझे मार अशा म्हणीचा अनुभव घेण्यासारखं नाही. आपल्या भावंडांशी या काळात जुळवून घ्यावं लागणार आहे. त्यांची जबाबदारी अंगावर जर तुमच्यावरती असेल भावंडांची, तर त्यांच्या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेताना फार सांभाळून आणि काटेकोरपणे घ्यायचे आहेत. तसेच त्यांच्या आरोग्याच्या तक्रारीकडे सुद्धा लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका. थोडक्यात काय तर कुठल्याही कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये आपण फसणार नाही याची काळजी या महिन्याभराच्या काळात आपल्याला घ्यायची आहे. आपलं काम भलं आणि आपण भलं हा अगदी साधा सोपा नियम वापरायचा आहे, कारण हा कालखंड म्हणजे आपले गुप्त शत्रूंच्या कारवाईंना बळी पडण्याचा असणार आहे. कामाच्या ठिकाणी अंतर्गत राजकारण सगळ्याच ठिकाणी असतं, पण या अंतर्गत राजकारणाचा आपण बळी ठरू नये म्हणून विशेष सावध राहणं आपल्या दृष्टीने उत्तम राहील. आणि म्हणून या काळामध्ये या गोष्टींचा फटका बसू नये, त्यामुळे ही सावधानता घ्या आणि रवी उपासना वाढवा. आदित्य हृदय स्तोत्राचा एखादा पाठ अवश्य करा या महिन्याभरात रोज. तसेच किडनीच्या आणि स्किनच्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मूत्रपिंडाचे आजार, स्किन प्रॉब्लेम दुर्लक्ष करू नका. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीच्या ग्रहस्थितीची या संपूर्ण नवीन वर्षातली ढोबळ माहिती, परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. अवश्य याचा उपयोग करा, नियोजन करा. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला वाढवायची आहे ती म्हणजे रवी उपासना संपूर्ण वर्षासाठी. रोज आंघोळ केल्यानंतर पूर्व दिशेला तोंड करून ओम घृणी सूर्याय नमः, फार सुंदर मंत्र आहे, फक्त 12 वेळा करा, अवश्य करा. तर रोज नवग्रह मंत्राचा जप एक वेळा करा. शक्य झालं तर आपल्या घरात पूर्व दिशेच्या भिंतीवर रविग्रह यंत्र स्थापन करा, अगदी काचेच्या फ्रेममध्ये, त्याचं रोज दर्शन घ्या. आपल्या देवघरामध्ये मेरुश्री यंत्र स्थापन करून त्याच्यासमोर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकाचे 3 पाठ अवश्य करा. शक्य झालं तर देवपूजेमध्ये एकमुखी रुद्राक्ष, ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे ते सुद्धा मंडळी एकमुखी रुद्राक्ष पूजेत ठेवून त्याचं दर्शन घेणं उत्तम आहे. त्यांच्या मूळ कुंडलीमध्ये रविग्रह अशुभ आहे, <clears throat> विशेष करून तूळ राशीमध्ये, त्यांनी अवश्य <coughs> योग्य मुहूर्त पाहून या वर्षभरात नवग्रह शांती करून घेऊ शकतात कुठल्याही तीर्थक्षेत्रात. तर रविवारच्या दिवशी गाईला गूळ द्यावा, अन्नदान करावं, सूर्याला तांब्याच्या कलशातून जल अर्पण करावं, असे काही साधे सोपे उपाय आपण करू शकता. मंडळी, असे हे आध्यात्मिक साधना उपासना केल्यामुळे आपलं आत्मबळ, आपलं मानसिक बळ वाढायला मदत होते. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला जे धैर्य लागतं ते धैर्याने तोंड द्यायला आपणच आपल्याला मदत करत असतात. तसंच मंडळी, लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, आलेली लक्ष्मी स्थिर करण्यासाठी तर दत्त महाराजांची उपासना जीवनातले कष्ट, काही त्रास कमी करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आपण करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण दत्तक्षेत्र नरसोबावाडी या ठिकाणी जानेवारीच्या 26, 27, 28 वार शुक्रवार, शनिवार, रविवार 2024 या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यावेळेला आपण ह्या मंत्रांचं महत्त्व, सामूहिक साधना, उपासना, त्यातलं तंत्र जाणून घेणार आहोत. आपल्याला या कार्यक्रमात सहभागी व्हायची इच्छा असेल तर आमच्या कार्यालयामध्ये आपण व्हॉट्सअप करून माहिती घ्यावी. संपूर्ण प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधणार असाल तर 9892156163 या नंबरवर व्हॉट्सअप करून माहिती घ्या किंवा प्रत्यक्ष फोन करणार तर सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 या वेळेत आपण या आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती फोन करू शकता. हा नंबर आम्ही नेहमी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आमच्या थंबनेलवरती दिलेला असतो, कारण याच नंबरवरती आपण 331 रुपये गुगल फोन पे करून विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठे असेल मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार. स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही या ग्रंथाचं पारायण वाचन करू शकतात. त्यामुळे आपल्याला जर आवड असेल धार्मिक अध्यात्माची तर अवश्य हा सप्तशती गुरुचरित्रसार ग्रंथ आपण मागवू शकता. 151 रुपये फोन पे करून, अगदी मगाच्या प्रमाणेच फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. तसेच मग मंडळी, मगाशी जी काही यंत्र वगैरे आपण सांगितली तशी शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याच गोष्टींवरती आमच्याकडे धार्मिक काम केलं जातं. व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि अवश्य आपल्याला जर मागणी करायची असतील तर आपण ऑर्डर बुक करा. त्याचप्रमाणे वास्तू आणि ज्योतिष विषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घेण्यासाठी कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. सगळी माहिती पाठवली जाईल, ती माहिती वाचा आणि त्यानंतर आपण ऑनलाईन कन्सल्टेशन करत असतो. त्यामुळे अगदी भारताच्या कानाकोपऱ्यातून आपण संपर्क साधून ऑनलाईन कन्सल्टेशनचा लाभ घेऊ शकता. तर मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची 2024 या वर्षातली संपूर्ण माहिती. पुढच्या भागात आपण कन्या राशीची माहिती घेणार आहोत. बुधग्रहाची कन्या राशी कशी असणार आहे 24 ह्या वर्षभरासाठी. तोपर्यंत आपल्या राशीच्या मंडळींना, आपल्या कुटुंबियांना, आपल्या सहकाऱ्यांना हे वर्ष आनंदाचं, सुखाचं, भरभराटीचं, समाधानाचं आणि इच्छापूर्तीचं जावं ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.